तुला कोणी जाऊन काढला? कुणाच्या बट्ट्यात निघाला तू सांग ना, कुणाच्या बट्ट्यात निघाला सांग म्हणजे तुला तुला तू कुणाच्या बट्ट्यात मी आता.
तुम्हाला काय केलं होतं ना
म्हणजे भाऊ बनवला चला.
का बघायला आली का मला? म्हणला.
हाय बोला हाय. काय करतोस काय ना भाऊ बनवून ना बसलो या. गाडी दाखवून आवी का भाऊ बनवून त्याच्यावर बघा इतका मोठा वाद चालू आहे का ना त्या गाडीवरूनच लय मोठा वाद चालू आहे त्या गाडीवर त्या गाडी घेतली या.
हा शिंपी एक आहे.
हाय नमस्कार भावांनो बहिणींनो. ह्या का आता मी तर दोघाला बी सारखं धरते या, पण इतका ह्या राजाने माझ्या तर जीवनाचा तमाशा लावलाय भावा बहिणीनो की सांगता सुना.
नाही की.
हा का आता मी भाकरी टाकत होती, ती योगिता गेली म्हणून मी जेवण सकाट केलं नाही भावा बहिणींनो. आणि ह्याने इतका तमाशा लावलाय का नाही त्या योगिताला घालवना येऊन की आता ह्यो आवी कुठं जातो. आवीला तर जीवापाड भावा बहिणींनो मी प्रत्येक वेळेस सांगते या प्रत्येक व्हिडिओ मध्ये आहे का नाही की आवी तू नीट राहा, आवी तू गाडीपासून दूर राहा. माझं नरड कापून जरी सांगितलं तरी आता आवी कुठं गाडी धुया का काय गेलता तर तो तिथनच रडत आला या.
बघ काय
तो का मला म्हणतो बघ बाजीनपणा.
बघ.
आता ह्यो म्हणतो मी गाडी धुया गेलो, तो म्हणतो तो यसराजला होता. मग आता भावा बहिणीनं मी घरी बसून बाय लंगडी पुंगडी झालेली या गुडघ्यानं मी कुणाचं खरं धरू सांगा,
की
कुणाचं धरायचं मी खरं?
बघ, हे कोण आहे माझ?
आणि इतका माझे आबरू खातो ह्या आवीच्या पायात, माझ्या नवऱ्यानं सुद्धा इतकी खाल्ली नसेल इतकी माझी आबरू स्वतःचा लेक जन्म दिलेला आणि तो काय म्हणतोय की मी तुझा कोणच नाही, तो आव्याच तुझा आहे आणि तो मला काढलंच नाही. मग भावा बहिणीनं त्याच्या व्हिडिओ मध्ये किंवा त्याच्या लाईव्ह मध्ये इचरा की तुला कुणी जन्म दिला, कुणी सांभाळला, कुणी मोठा केला, काय आणि माझी छळणूक लावली ह्या दोन्ही लेकांनी. सांगा भावा बहिणींनो का मी काय करू आणि कुठं जा, मी लेकींकडे बी जाणार नाही, कुठं जाणार नाही, त्यांना बी माझा त्रास नको. वैताग वैताग आला ह्या दोन लेकांचा मला भावा बहिणींनो. आणि तुम्ही सांगताय की यांचं इडीव सारखं रडत तर गागत तर मला रडू देवाने ठेवलं या. रडू माझ्या नशिबात पाचवीला पुंजलंय. नवऱ्याच्या राज्यात बी लय रडली आणि लेकांच्या राज्यात तर माझा जीनच हराम झालाय भावा बहिणींनो. सारखा वाऱ्यावर जीव आहे माझा, मला शांत आण खाया नाही काय नाही.
लाडाचा लेख आहे की तुझा?
याला त्याला भीक मागते भावा बहिणींनो मी,
लाडाचा लेख.
माझ्या पोटासाठी मला काम नाही म्हणून, तरी पण मला नीट खाया नाही. ही तर कवा सांभाळायचं, यांचं तर अंका पाणी सुद्धा नाही मला, कच्च्या सुद्धा नाही. सांगा भावा बहिणींनो कुठं जाऊ मी?
तिकडे जाऊ ना, मी बोलतो की जाऊ इकडे. ही डब उताना करून धावती.
आणि मग माझं डबाच होता होत, आता लेकीनं माझ्या सगळं बघितलं तेव्हा भावा बहिणीनं बाजार दिलाय मला तिनं.
हम्म? आठवड्यात तीन चार टाइम ही मटण खाते ती.
हो कापट्याचं काय आहे आता, ते दुश्मन झाला आपला, माझ्या पोटी जन्म घेऊन दुश्मन झालाय दुश्मन.
कधी आम्हाला घास विचारलं या? हम्म? लाडाचं लेख, लाडाचं लेख आहे, लाडाचं लेख.
माझ्या लेकीनला सगळं माहिती आहे माझी कहाणी ही.
माझ्या पुढं चार चार माणसं बसवून येणारा लाडाचं लेख.
अहो लय बेकार आहे बेकार. ह्याने ह्याची नीती बदलली भावा बहिणीनं, नीती नुसतं जाळतोय मला त्रास इष्ट्यावर ठेवल्यावर मला करतोय.
मी याला अग ज्यावेळेस पांढऱ्या कपडात पांढऱ्या कपडात मी
ह्याची नीती बदलली भावा बहिणीनं, लेक म्हणाय सुद्धा लाज वाटायला लागली या.
लेख नाहीच की मी
नाहीच म्हणतोय सारखा नाही. अहो जीवा पाड लय दिलाय भावा बहिणीनं ह्याला, लय तिथं तिथं झाले मी मायंदाळी झाली तिथं तिथं ह्याला, पण ह्याने लय उतार केलंय माझ्या.
मी नाही मी नाही पांढऱ्या कपडात मी गेलो तरी हिचा हात पडू देत नाही मी, कारण की माझ्या काळजात ती आग चालली ना, हे माझ्या जीवाला माहित आहे.
दया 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 मला रडावतो आज गाव देत नाही.
त्यावेळी हिनं माझी जिंदगी बेकार केली आहे.
त्याला इतरावं बॅ काय केलंय बाबा बहिणींनो, त्याच्या येडे मध्ये काय ह्याच्या इतरा.
त्याच्यामुळं काय लाडाचं लेख आहे, लाडाचं लेख.
हा
त्या पिंकीनं आणि त्या योगीनं मला इथं आणलं.
ह्याला दारू रुपये आम्ही शिकवली, ह्यो दारू आमच्यासाठी पितो का? आमचं टेन्शन आहे का याला?
सोडली होती बर का?
का मला ह्यो सांभाळतोय का खाया घालतोय?
नाही नाही भावा बहिणी
कोणच बाबा बहिणीनो सगळं माझं मी करते, कसला त्रास नाही ह्यांना माझा, तरी ह्याचा का त्रास मला हाया?
सोडली होती, पण आज चाललंय पेणार. आणि ह्यांच माझी लेकरं बाळा वनवाशी होऊ द्या आणि ह्यांचा तुकडा पण नाही मिळू द्या माझ्या लेकरांना.
आम्ही का
पण त्या योगीनं आणि या पिंकीनं मला मला इथं आणलं.
गद्दार माणूस आहे गद्दार. मला तर स्वतःला गद्दार आहे बाबा बहिणींनो, बेकार आहे बेकार.
पण सोडली ह्यावेळी यावेळी तर माझं दुश्मन
हम्म
या वेळेस माझं तर जमणार नाही शेवट पत्र सुद्धा. आणि मी मेलो ना त्याला गाडी फुकाट आणि लाख रुपये फुकाट. ही तर मग मी तर केलेलाच आहे नियोजन. मी फक्त थोड्या दिवसात सुट्टीदार आहे. हम्म माझी लेकरं बाळ भीक मागून जागतेली. आणि राहिला विषय धनाजी मिसळाची मी अवलाद नाही. मला रेल्वे स्टेशन वरनं उचलून आणलेला आहे.
त्याला इचरा बाबा बहिणींनो, कोणी तुला काढलाय, कोणी जन्म दिला, कोणी सांभाळला, एवढा मोठा कोणी केला, त्याला इचरून घ्या.
ही कोण नाही आपली. ह्यांना एवढ्याला पुडकं दिलं पैशाचं, पण ह्यांनी माझी शंभरची दहाची किंमत केली. ती आपली कोण आहे? ती कोणच होऊ शकत नाही ती.
कवा कवा दिलं
आणि ह्या आव्या आहे ना आव्या, त्याचं लय मोठं क्रेडिट आहे त्या आव्याला का नाही.
होय, कवा पुढं का दिलं?
आणखी माझ्या जिंदगीची समजत लावून द्या तर विचार.
आ का म्या तुला दिलं? नाही तिथं उभा राहिली की तुला
हा होय का?
बदनाम झाल्याला, कोटी जन्म येऊन बदनाम
इकडं पप्या इकडं
नाही, कपडे घातले म्हणून.
बदनामी करणारा.
इकडे चल, इकडं जावय, चल चल.
ए जा तुझ्या मोबाईलवर करता घ्या लाईव्ह.
माझं लेकरू जाऊ. माझी वनवासी झाली तरी सोन्यासारखी लेकरं माझी.
नको रे जाऊ, जा तुझ्या मोबाईलवर घ्या म्हणा.
चल.
पण
दुश्मन दुश्मन झाला आपल्याला आणि वैरी
सारखं नाश्ता.
कोण आहे माझी? अगं नाचताच आहे. किडाळ्या पडत्या तुझ्या आशीर्वादानं पडू दे.
हम्म हम्म माझा असं मी देव मानू, देवाचे अवतार आहे माझा.
बोलू काय बोलू काय देऊ काय समज
लगेच मला लगेच काय कोणाला जा तुझ्या घरातलं येल मग कलम नाही यायचं आमच्या देवाला.
बघायचं काय ना बघू काय तू सांगते काय मला?
ए, पाणी पाच झालं.
मी कोण असं भावा बहिणींना असं असतं बघा.
कसं जगू दे नाही, जगायचंच मुश्किल केलं.
भावाला म्हणा पैसे मी भरतो गाडीचा, तुझा काय हक? भावा बहिणींना आता हप्ता मी भरून सकट या असा हे कोणी असा आहे आमच्यावर. तू कोण शिवाय देत बघितलं का?
स्वप्न सुद्धा हो का त्याची आई वेगळी आहे.
भांडणं करू नका रे, तुम्हाला इज्जत नाही का? इज्जत ना आम्हाला करतेत.
काय शांत बस. नाही तर मी काय
दोनशे अकरा इथं लाईव्हला भाऊ बहिणींना लाईक सात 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 लाईक आहे इथं फक्त.
तू आणलं त्याच्या आईच्या इकडं
अहो, काय आणलंय काय म्हणून काय तुम्हाला सतरा दिवसात गाव आहे की कुठं गाव आहे?
बघितलं का?
चला की कशाला सतरा वेळा आणता इथं आम्हाला तमाशा करायला आमचा बी.
आहे ना तू आणलं
मी नाही आणलं, तुम्ही आणा. कुठं काय गाव गाव सोडून.
किती लागले त्याला, किती लागलंय त्याला बघायला.
नाही बा भाऊ बनून मी तर मेलो असतो ना.
ती गाडीचं काय झालं, त्याचं काय झालं, लावायला
या लोक या लोकांना काय म्हणलं पण नाही बरं का या म्हणून तिथेच आलाय धावत पळत.
नॉस्टी ना नॉस्टी दुश्मन
तुला बस जाऊन मुलक काढून आणि कोणाला सांभाळायचं त्याला सांभाळ.
दुश्मन आहे माझी.
माझं पोरगं घेऊन मला
हम्म. नको आरती करू, आमचं बुडकं तो वापरल्यात.
ऐ, तू शांत
बस. हा, बस झालं एवढं.
माझं डाग दोघे घालावलंच, त्या म्हातारीचं घालावलंच, आमचं पुडकं वापरून तू ही दमलाच. तुझं नाही आम्ही घेतलं काय
म्हाताऱ्यानं शिव्या दिल्या बघ या.
कोणाला देव ती
तर जाऊन आलो मी. लय शहाणी. आईला सांभाळणार, आईला सांभाळणारी नाही बाबा.
तू शियाना आहे. तू शियाना, तू किती सांभाळतोय आईला? नाही तू किती आईला प्रेम देतोय, सांभाळतोय.
तुला सांभाळायची नाही ग,
नालायक कुत्रा,
तुला सांभाळायची नाही.
तितके नालायक.
त्या वेळच्या आहे माझी नाही.
बोला भाऊ बहिणींनो.
दुश्मनी वैरी, दोन वैरी एक माय बरं का मायले
ते ऐकू दे माणसांना.
अगं पण काय माझ्या मी कुठं होतो का ते काय लाका म्हणतोय ते.
मला बाजी दे म्हणतोय
आमच्या घरी येणार.
बाजी.
बघितलं बघितलं होतं तर म्हणून बी बाबा इकडे गेलता तिकडे गेलता, पण मग काय बोलतोय ला काय.
नासक्यानो
त्याने नाही माझा बाजीपणा बघितला, दडावला बी सगळा.
नासक्यानो नासक्यानो यायचं नाही आमच्या घरी.
तेच की माझा बाजीपणा सगळा तो लपवला, दडावलाच.
मन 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 मी म्हणतोय म्हणून म्हण.
साधी बाजी दिली होती का?
बाप मेवना माझा
हातरून टाकणार, झाकून टाकणार, झाका.
ए, त्या पोरींना काय
नासक्यानो आमच्या घरी यायचं नाही. हा म्हण. तुला तुला काय दिलं त्यांनी?
इकडे ये.
त्यांना समजा बाजार दिला, तुला एक आंबा दिला होय. नासकी
तू नास का साप नास का
स्त्री आणि पकडा. यांच्याकडे बघा ना. काय?
जाऊ त्या म्हणतोय भावा बहिणींनो,
त्यांनी कमी उरलं या बुळ्यानी, या
कुत्री म्हणतोय आईला.
मोठा भाऊ आहे म्हणतोय या, मोठा भाऊ आहे म्हणतोय जाऊ द्या.
बुळ्यानी कमी उरलं वय, या बुळ्यानी, या बुळ्यानी कमी उरलं काय?
तो काय का बघितलं बघितलं शिवाय देता ती शिव्या.
बुळ्यानी त्याच्या फेपाले. ए गप तू, तू शांत बस पिंकी.
बघा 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 शिव्या देतोय कशा.
तू आणि योग्य मला इथं बोलवलं मग तुझी सासू, तुझा सासून तुझा आव्या, तुझा सासून तुझा आव्या.
आम्ही नाही बोलावलं, तुम्ही चाललाय. येतो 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 करून येतो येतो आमच्या वाढू नका उभं बिना कामात.
तिकडे बघ काय. हम्म मालकी हक्क त्यांना दे. रुपयावाले मालकती यायची. मी विकायला लागलो म्हणल्यावर आता त्यांची लय मोठी पद्धतशीरपणे चालणार ही बादशाह. या दुश्मनीला तर काय
अरे तुझ्या पुढं जीव देते, जीव देते, जीव देते, जीव देते, नको नको केलं मला.
हे
गप केला गप केला गप गप मग काय.
हा.